मित्रांनो, चार जून दोन हजार पंचवीसचा संपूर्ण हवामान अंदाज दिवसाचा आपण पाहणार आहोत. जो काही ना नाशिक आणि ठाणे, पालघर तसेच जो काही कोकण एरिया या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा तसेच आर्द्रतायुक्त वातावरण तयार होतं. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अशा गावाची तालुक्याची नावे आपण घेणार आहोत. जो काही साखरी, हवा, वलसाड, सिल्वासा, नाशिक या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, मुंबई शहर उपनगर, गोरेगाव, पुणे, खेड, जेजुरी, चिपळूण, सातारा तसेच जो काही रत्नागिरीचा एरिया आहे राजापूर हा सुद्धा एरियामध्ये पाऊस पडण्यासाठी पोषक वातावरण दुपारनंतर एक वाजल्यापासून तयार होणार आहे. जो काही फोंडा या ठिकाणी सुद्धा अशीच परिस्थिती आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहणार आहोत. जो काही सोलापूर, पंढरपूर या दोन्ही दोन्ही यांच्यामधला जो काही एरिया आहे या ठिकाणी जो काही मारवाडे, मंगळवेढा, जामगाव, चांखा हा जो काही एरिया आहे या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो काही मंग मनरूप, जो काही बेटाटी बेलाटी, जो काही कुरुल हा एरिया आहे या ठिकाणी दुपारी एक नंतर थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. याची तेथील शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. एक नंतर वातावरणामध्ये बदल होऊन परिस्थिती कधी बदलते तुम्ही पाहू शकता. जो काही सातारा साईडचा एरिया आहे, सातारा रत्नागिरी या एरियामध्ये जो काही पाटण, साखरपा, रत्नागिरी, माखजन, चिपळूण, गुहानगर, राजापूर, फोंडा, कुंकेश्वर, गारगोटी, जो काही कोडोळी, इस्मापूर, इस्लामपूर, कराड जो काही हा एरिया आहे, सावंतवाडी, हारे, जो काही संकेश्वर हा एरिया या ठिकाणी दुपारनंतर सहा वाजेपर्यंत वातावरणासाठी पोषक वातावरण तयार होत आहे पावसासाठी. तसेच तुम्ही पाहू शकता जो काही इंदापूर एरिया आहे या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर इंदू इंदापूर, कुर्डवाडी, परांडा, बार्शी, वैराग, मोहोळ या ठिकाणी सुद्धा स्थानिक वातावरण तयार होत आहे. तुळजापूर सुद्धा काही एरिया या ठिकाणी, सोलापूरचा जो काही मोहोळ साईडचा एरिया या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर पोषक वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. पावसाला कुठे कुठे सुरुवात झालेली तुम्हाला पाहायला मिळणार सुद्धा आहे. तर तुम्ही पाहू शकता उर्वरित जो काही महाराष्ट्र आहे या ठिकाणी अकोला जळगावचा जो काही मध्य एरिया आहे म्हणजे जो काही बुलढाणा, मोताळा, खामगाव, चिखली हा एरिया या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे अशी चिन्ह दिसत आहेत. तर तुम्ही अजून पाहू शकता जो काही नंदुरबार, मालेगाव हा एरिया या ठिकाणी सुद्धा दुपारी सहा म्हणजे संध्याकाळी सहा नंतर जो काही पोषक वातावरण तयार होत आहे ते तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पाऊस पडण्याचे चित्र आपल्याला चिन्ह दिसत आहे. तर सहा नंतर काय परिस्थिती राहते महाराष्ट्रामध्ये, उर्वरित महाराष्ट्र हा हा जे जे आता घेतलेत जिल्हे ते सोडता उर्वरित महाराष्ट्र मात्र कोरडा राहण्याची शक्यता आहे. याची सुद्धा तेथील शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. नंतर जो काही सोलापूरचा एरिया आहे संध्याकाळी नऊ नऊ वाजायच्या सुमारास जो काही पंढरपूर, सोलापूर जो काही हा एरिया आहे या ठिकाणी वातावरणात पोषक आहे. मोहोळ कुरुळ, अंगर, वडाळा, बेलाटी, जामगाव अशा ठिकाणी दुप ना रात्रीसुद्धा पाऊस पडण्यासाठी ढगाळ वातावरण तयार होऊ शकते आणि होत आहे, अशी तुम्ही नोंद घ्यायची आहे. हा या दिवसाचा संपूर्ण हवामान अंदाज आहे, लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.